पाहुणे कुठे गेले सर? पाहुणे कुठे गेले?
आत आहेत, आत आहेत.
पालकांना बोलू का इथं वर? आहे की नाही? महिला वर्ग आहे, ते बसलंय, उभं राहिलं, किती किती वेळ होईल? पण त्यांना बसायला बी नाही हो. हा, नाही, जास्त नाही आहेत पालक.
ऐकू येते.
जा रहे
हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय कर.
या भारतीय जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे. जय हिंद. हा तीन. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या राष्ट्रीय सणानिमित्त आपल्या विद्यालयामध्ये जे प्रमुख अतिथी उपस्थित आहेत, त्यांच्यासमोर एक देशभक्तीपर गीत आपल्या विद्यालयातील इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनी एक गीत सादर करते.
झेंडा आमुचा प्रिय देशाचा फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी यांच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता, टिळक नेहरू लढली जनता, समर धुरंधर वीर खरोखर अर्पून गेले प्राण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला प्रणाम. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जय गीता, आम्ही गातो या जय गीता.
हिमालयाच्या उंच शिरावर फडकत राही निशान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती जुळवी आमच्या मधली नाती, जुळवी आमच्या मधली नाती. एकनाद गरजतो भारता तुझा आम्हा अभिमान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. गगनावरी अन सागर तिरी सळसळ करती लाटा लहरी, सळसळ करती लाटा लहरी. जय जय भारत जय जय भारत गाता ती जयगान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो.
भारतीय स्वातंत्र्याचा 78वा स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारतभर अतिशय उत्साहात सर्वत्र साजरा होत आहे. आपल्या विद्यालयामध्येही गेले 3 दिवस शासनानं जे उपक्रम राबवायला सांगितले होते ते सर्व उपक्रम गेले 3 दिवस अतिशय उत्साहात राबवले गेलेले आहेत. मग यामध्ये हर घर तिरंगा असेल किंवा सेल्फी विथ तिरंगा मॅरेथॉन असेल, तिरंगा विथ मॅरेथॉन, एक पेड माँ के नाम असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरे झालेले आहेत. मुलांनी अतिशय उत्साहीपणे याच्यामध्ये सहभाग घेतला होता. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं मी प्रथमतः कौतुक करते. आज आपल्या विद्यालयामध्ये विद्यालयाचं ध्वजारोहण करण्यासाठी प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा मी थोडक्यात परिचय करून देते. त्या नुकत्याच जनसेवा लायन्स क्लबच्या अध्यक्षा झालेल्या आहेत. अशा डॉक्टर कामिनी राजीव पाटील यांचं संस्थेच्या आणि विद्यालयाच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करते. त्या मीडिया चॅरिटेबल फाउंडेशन याच्याही मेंबर आहेत. त्याच्यानंतर नॅशनल चेअरपर्सनही आहेत. त्या महिला बचत गट फेडरेशनच्याही त्या अध्यक्ष आहेत. सातारा वार्ता या साप्ताहिकाच्या त्या संपादिका आहेत. तर अशा या अतिशय कृतिशील आणि आपलं उत्तम कार्य करणाऱ्या, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या अशा प्रमुख पाहुण्या या ठिकाणी आपल्याला ध्वजारोहणासाठी उपलब्ध झालेल्या आहेत. त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तसेच आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय चिटणीस साहेब, आपल्या संस्थेच्या संचालिका आदरणीय सौ शिल्पा चिटणीस मॅडम, तसेच आपल्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका नलोडे मॅडम, आपल्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आपल्या संस्थेचे संचालक आदरणीय सतीश पवार सर, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले लायन सचिव सावळाराम गेहलोत, लायन खजिनदार Monaram Chaudhari, lion joint secretary Vidya Kshirsagar, lion Hindurao Shinde, lion Uttamsingh Deval, lion Ramesh Oswal, lion Prashant Salunkhe, lion Mangalsingh Rajpurohit, lion Hiraji Purohit हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी संस्थेच्या आणि विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करते. तसेच या ठिकाणी अतिशय प्रचंड संख्येनं पालकवर्गही उपस्थित आहे. सर्व विद्यार्थ्यांचे पालक, कोडोली परिसरातील सर्व ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी व्यक्ती, सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करते आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या राष्ट्रीय सणानिमित्त जे प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामधील प्रशांत साळुंके सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या या राष्ट्रीय सणानिमित्त आम्हा सर्वांना शुभेच्छा द्याव्यात.
आजच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लोकमंगल शाळेच्या प्रांगणामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिलात. या कार्यक्रमासाठी आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय शिरीषजी चिटणीस साहेब, त्याचबरोबर आमच्या क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर कामिनीताई पाटील, या शाळेच्या प्राचार्य मॅडम बाबर मॅडम, त्याचबरोबर आमच्या क्लबचे सर्व सदस्य, उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 78वा स्वातंत्र्य दिवस आपण अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा करतोय. या कार्यक्रमासाठी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमच्या अध्यक्षांना ध्वजारोहणाचा मान दिला, त्याबद्दल संपूर्ण शाळा प्रशासनाचे मी मनपूर्वक आभार मानतो. लायन्स क्लबबद्दल थोडंसं मी आपल्याला माहिती देईन. लायन्स क्लब ही एक सामाजिक संस्था आहे. 210 देशांमध्ये ही संस्था आहे. याचे साताऱ्यामध्ये सुद्धा 7-8 क्लब आहेत. प्रत्येक क्लब हा सामाजिक कार्य करत असतो. त्याच पद्धतीनं आमचा लायन्स क्लब सातारा जनसेवा या नावाचा आमचा क्लब आहे. आमचं डायलिसिस सेंटरमध्ये आमची स्पेशालिटी आहे. सातारा शहरामध्ये 3 हॉस्पिटलला आम्ही डायलिसिस सेंटर चालवतो. त्यामध्ये सिम्बायोसिस हॉस्पिटल असेल, मंगलमूर्ती हॉस्पिटल आहे, श्वास हॉस्पिटल आहे. या ठिकाणी आम्ही मशीन्स दिलेल्या आहेत आणि त्याद्वारे गरीब रुग्णांना कमीत कमी पैशामध्ये ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये आतापर्यंत आम्ही 1 लाख डायलिसिस आतापर्यंत पूर्ण केलेले आहेत.
या डायलिसिस सेंटरला आम्ही फक्त 500 रुपये शुल्क आकारतो, जो की बाहेर 3,500-4,000 रुपये घेतात. आणि आता अलीकडेच आम्ही एक वर्षापासून मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून जेवढे पेशंट, गरीब पेशंट आहेत ज्यांना डायलिसिस सुरू आहे त्यांना मुफ्त सेवा ही पुरवली जाते. अशा पद्धतीने आम्ही 1 लाख डायलिसिस पूर्ण केलेले आहेत. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा एकदा आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर 78वा स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्याचा 78वा हा स्वातंत्र्य दिन आपण सगळे साजरे करत आहोत. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून असणारे पंतप्रधान झेंडावंदन करून त्या ठिकाणाहून संदेश देत असतात आणि 26 जानेवारीला राष्ट्रपती देत असतात. आज तुम्ही सर्व तरुण पिढी अतिशय नशीबवान आहात, पण हा स्वातंत्र्य दिन विशेषतः ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी योगदान दिलं, बलिदान दिलं, त्यांच्यासाठी विशेषतः आपण लक्षात ठेवू. म्हणून शासनाने एक धोरण स्वीकारलेलं आहे की त्या दिवशीच नाही तर आधी एक 3 दिवसापासून कार्यक्रम चालू ठेवलेले आहेत. माझी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती आहे की आपण या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची माहिती आपण घेतली पाहिजे आणि वाचन केलं पाहिजे. मी काल वाचत होतो, म्हणजे पूर्वी वाचलेलं आहे, परंतु विशेषतः भारतामध्ये ज्या स्वातंत्र्य सैनिकांना अटक होत होती त्यांना मात्र ज्या इंग्रज सत्तेची सत्ता होती त्या इंग्लंडमध्ये मात्र गेलं तर अटक व्हायची नाही. त्यातलं एक नाव म्हणजे श्यामकुमार वर्मा, म्हणजे ज्यांचं गुजरातमध्ये मोठं एक स्मारक आहे. पण आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो की ही व्यक्ती 1930 साली इंग्लंडमध्ये गेली, पण त्यांनी काय केलं, आपला आणि आपल्या पत्नीच्या अस्थी या एका बँकेमध्ये पैसे देऊन ठेवल्या आणि काय सांगितलं, पुढच्या 100 वर्षाचे पैसे भरले, भाडं भरलं त्याचं, आणि असं सांगून ठेवलं की जेव्हा भारत स्वतंत्र होईल तेव्हा या आमच्या अस्थी कुठं जाऊन विसर्जन करायच्या, भारतामध्ये करायच्या. आणि तशा पद्धतीतून त्यांचं अस्तित्व विसर्जन भारतात झालं. बरंच सांगता येईल, पण आज मी ज्या बोलणार आपण उन्हामध्ये बसलेले आहात, परंतु स्वातंत्र्य लढ्यासाठी काय काय केलं लोकांनी, म्हणजे 18 वर्ष, 19 वर्ष, 20 वर्ष, 21 वर्ष या वयामध्ये ही मंडळी फाशी गेलेली आहेत. पण 15-15 वर्ष, 18-18 वर्ष, 20-20 वर्ष त्यांनी कैदेमध्ये काढलेली आहेत. खानखोजे म्हणून एक नाव मोठं आहे जे भारतात नंतरच्या कालावधीमध्ये आले, पण त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेत असताना एक जागतिक लेवलला मक्यावरचं संशोधन केलं म्हणून मागच्या वर्षीच त्यांचा पुतळा त्या देशात उभारला गेलाय मेक्सिकोमध्ये. आणि त्याच्या खाली लिहिलंय की आम्ही तुमच्यामुळं आम्हाला जगता येतंय, कारण 33 कोटी जनतेला जेव्हा भारतामध्ये अन्न पुरत नव्हतं त्यात 140 कोटी झाली तरी अन्न जे पुरतं किंवा शेती उत्पन्न जे पुरतं त्याचं खरं कारण आहे त्याच्यामध्ये सुधारणा. तर असा हा स्वातंत्र्य दिनाचा 78वा हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो आहोत. परंतु आपणा सर्वांना विनंती आहे की आपण हे सगळं मागचं 100-150 वर्षात वाचन केलं तर त्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. मी पुन्हा एकदा या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. तुम्हाला आयुष्यामध्ये मोठं यश मिळो, तुम्हाला शिक्षण चांगल्या प्रकारचं मिळो आणि तुमची प्रगती हो. त्याचबरोबर आजच्या ज्यांच्या हस्ते झेंडावंदन झालं आपल्या शाळेत, ज्या आज स्वातंत्र्य दिनाचं, त्या डॉक्टर कामिनी पाटील या आपल्या शाळेमध्ये आल्या, त्यांचे सर्व लायन्सचे जनसेवाचे सहकारी आले, त्यामुळे त्यांचेही मी आभार मानतो. विशेषतः डॉक्टर कामिनी पाटील या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात, विद्यार्थिनी अवश्य विशेषतः मीडियामध्ये काम करतात. आपण एक मीडियाचं त्यांचं पुढे मागे नक्की सेशन घेऊ, त्याचा आपल्याला उपयोग होऊ शकेल. आणि मी लायन्सचा मुद्दाम सांगू इच्छितो की पुण्याचं रोटरीचा एक क्लब आहे, रोटरी पुणे हेरिटेज रोटरी म्हणून, त्यांनी या शाळेला त्या काळात 15 लाख रुपये दिले 2-3 वर्षापूर्वी. त्याच्यामुळे गिलावा, कलर, फरशी हे काम झालं. यावर्षी त्यांनी नागेवाडीतल्या शाळेला वॉशरूमसाठी 5 लाख रुपये दिलेले आहेत आणि साधारणपणे 10 लाख रुपयाचे बेंचेस आपल्या संस्थेला वेगवेगळ्या शाळेमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे रोटरी असेल, लायन्स असेल, अशा पद्धतीचे काम करणाऱ्या संस्था आहेत. म्हणजे त्यांनी सांगितलं ते फार महत्वाचं आहे. गरीब व्यक्तीला डायलिसिसला 3,500-4 हजारच्या ऐवजी 300-400 रुपये डायलिसिस सातारमध्ये मिळू शकतं, हे आपल्याला माहिती नसतं, हे आपण आजूबाजूला सांगितलं पाहिजे. पुन्हा एकदा हे जे जनसेवा लायन्सचं काम चालू आहे त्यांच्याबद्दल मी विशेषतः त्यांचं कौतुक करतो. विशेषतः आमच्या शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक हे ज्या पद्धतीतून योगदान देत आहेत त्याबद्दलही त्यांचं कौतुक करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि माझे लहान लहान छोटे मुलं दीदी खूप छान बसलेत आणि इतकं छान ऐकून घेत आहेत इतक्या उन्हामध्येही इतकं पेशन्स आहे. आणि आज ह्या 78वा स्वातंत्र्य दिन हे देशभर इतकं उत्साहात मनवलं जातं आणि त्याच्यासाठी मला आज झेंडा वंदनसाठी इथं येऊन मान दिला झेंडावंदन करण्याचा, त्याच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद सरांचे मानते. आणि माझे सहकारी या ठिकाणी आले, सगळे उपस्थित राहिले, सगळे शिक्षक वर्गांनी मला इतका हे केलं, त्याच्यासाठी मी त्यांचे खूप धन्यवाद मानते. आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज या राष्ट्रीय सणानिमित्त बरेचसे पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं, पालकांचं पुन्हा एकदा मी विद्यालयातर्फे स्वागत करतो. यानंतर खाऊ वाटप होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल. सर्व विद्यार्थ्यांनी जागेवरच बसायचे, जागेवरच आपणाला खाऊ प्राप्त होईल, तो घ्यायचे. डस्टबिन प्रोव्हाइड केलं जाईल, त्यामध्ये जो काही कचरा असेल तो त्यामध्ये टाकायचा. कुणीही तिथं मैदानावर कचरा टाकायचा नाही, शांतपणे बसायचे. आज या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमानिमित्तानं काही पालक वर्गांनी, विद्यालयातील शिक्षकांनी आणि त्याचबरोबर लायन्स क्लबचे जे मेंबर या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी आजच्या खाऊ वाटपाचं नियोजन केलेलं आहे. मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही व्यक्तींचं या ठिकाणी नामोल्लेख करतो. संस्कार बिपिन वाघमोडे चॉकलेट दिलेले, अमर शिंदे बिस्किट दिलेले, संदीप वाघमोडे इयत्ता पहिली, कुणाल चव्हाण, किसन मुळीक नाना, भास्कर जाधव सर यांनी जिलेबी दिलेले 20 किलो, Shaurya Gadge, Bandalkar, doctor Kamini Patil, Lions Club Satara Janseva आणि त्याचबरोबर लायन प्रशांत साळुंके, रमेश ओसवाल, मंगलसेन पुरोहित, हिंदूराव शिंदे, मोनाराम चौधरी, हिरालाल पुरोहित यांनी आजचा जिलेबी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे.
हे एक नाव, हे एक नाव चॉकलेट दिले, खाऊ दिले.
त्याचबरोबर चॉकलेट उत्तम सिंग देवल यांनी दिलेलं आहे. सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा, पालकांचं पुन्हा एकदा मी व्यक्तिशः धन्यवाद देतो आणि स्वागत करतो.
काय शाळेच्या कितवीच्या विद्यार्थिनी आहेत? अरे वा, चालली आहे.
या सर.
काय नाही बरं. या विद्यार्थी.